राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता भात कापणी पूर्ण झाली, तरी पण आम्ही निघालो खाली, जिकडं आपण भाता कापल्या तिकडं. तर तिकडे ना वावरांच्या कडाना म्हणजे लाकडा ती वाळील लाकडा, तर ते आणायला चालू आहे. आता संध्याकाळचा टाईम आहे, संध्याकाळचा म्हणजे आता 3-3:30 वाजले ती, तरी पण मग अजून ऊन भरपूरच आहे.
येंदाळा पकावून लाहत आहे आणि असं 4-5 वाजलं का लगेच गार लागायला सुरुवात होती.
झाडांनी फार पेरून टाकले आहे ना.
सवणी लवकर झालती ना, ओला असेल ना.
तर मित्रांनो कसं आहे, आमच्या काय ना एकदा भात कापणी झाली का रबी पिका घेतली जातात. म्हणजे आता कडवाल, हरभरा, काही गहू जास्त ओला असली तर काळा वाटाणा बारीकला म्हणजे गावठी, त्यात पुन्हा मसूर, अशी या रबी पिका घेतली जातात. ती थोडीफार ओली या ओढून येतात आणि त्यात थोडासा गारठा राहत आहे आणि मग त्या येतात ती. आणि तरी आता खतांमुळं एवढी काय अशी म्हणजे रबी पिका येते नाही, पण मग कसं आहे पेरून देतात ती, मग वाहनी पण होऊन जाते, वावरा पण नांगरून जातात ना चांगली. त्याच्यामुळं मग ह्या टायमाला ज्याची लवकर सोंगणी झाली ओला असली तर मग पेरून देतात ती. आपली रेलच पेरायची आता काय करायचा.
हा ना, तिकडे त्या मोरांमुळेच वैताग येत आहे.
बरं तिकडे ट्रॅक्टर जात नाही ना तर आमच्या शेतात मित्रांनो तिकडे खाली ट्रॅक्टर जात नाही आणि तिकडे वांद्रा मोर रानचं प्राणी आहेत ना तेच म्हणजे जमून येत नाही, त्याच्यामुळं थोडासा धोका वाटतो.
ट्रॅक्टर जात नाही.
मग आपण बी पेरला तर त्याही मातीत घालायचा आणि फक्त वाहन होऊन जाते बा असं नाही का?
पहिल्यासारखं हरभरा इकडं होत आता.
खतांमुळं. तर पहा आदित्य बसला त्याच्या आईच्या पाठणीवर चालाय. तर बारीक आहे तोपर्यंत मजा राहते मित्रांनो नाही का. आता ह्या जंगलातूनच आपल्याला तिकडे जावं लागणार आहे आणि हळूहळू आता जंगल पण कमी होणार आहे, कारण जंगल म्हणजे जंगल नाही कमी होणार, पण ह्या ज्या दाट पानं होती ना झाडांची त्या पिकून बरीचशी अशी खाली गळून पडतात ह्या पहा. आणि मग त्याच्यामुळं मग विरळ होत आहेत, जास्त काय असा दाट दिसत नाही, तरी पण अजून हिरवीगार आहे ती पाना, फक्त काही पाना पिकायला सुरुवात झाली. आता ते कशी पिकतात ते पण मी आपल्याला दाखवतो. आणि पिकली एकदा का मग त्या खाली म्हणजे अशी गळून पडत ती. हे बा ह्या अशी पानं ह्या पिकतात आणि मग हे बा ह्या लगेच खाली अशी गळून पडत ती. आता म्हणजे एवढं काय सुनाट नाही लागत आहे ना.
झाडामधला गवत वाळलाय आणि पाना पार कमी झाले.
नाही झाडांमधून मैदान राहत आहे म्हणजे एक कारण आता या झाडांच्या हुशारांना काही येतच नाही ना. आधी ते पे कसा बामठ्या आणि बसलाय पाठणीवर, मजे बा आधी त्याची. तर मित्रांनो वातावरण तसा म्हणजे आणि किती उन्हाची अडांचा म्हणजे ही सावलीच राहते ना, जास्त काय असं इडं उन्हाची तरी जास्त पडत नाही. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की प्रीत में बोलो, एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी. ओ एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी, एक राधा एक मीरा. ह्याच लाकडं म्हणत होती का तू?
हा, हेच लाकडं म्हणतो.
तर मित्रांनो, आता आपण वावरांपाशी पोचलो आहे आणि या वावरांच्या कडाला या वाळेल का लाकडात पहा, इथं इथं लाकडा काढायचं काम चालू आहे आता. ह्या झाडांच्या फांद्या वाळेल पडल्या का एकदा, ह्या अशा गोळा करून ठेवल्या का साईडला, मग त्या वाळत्यात. आणि ह्या ज्या पेंड्या पहा तिकडे रचेल आणि या पेंड्या पांगवल्यात, ह्या आपलाच आहे. आता बाकीचा पेंडा तिकडे रचून ठेवला आहे, बाकीच्या पेंड्या इकडं पांगवल्यात. आता बरेचसे मित्र म्हणतील का तेवढा रचला आणि एवढा का नाही रचला. तर मित्रांनो, त्या वाळला होता आणि ह्या पेंड्या थोड्या ओल्या होत्या ना, मग ह्या आपण थोड्याशा वाळात घातल्यात. आता त्या एवढ्या एक दोन दिवसात आपण त्या पेंड्यावर रचणार आहेत आणि तो एवढा पेंडा घेऊन वर जाणार आहेत आपल्या जापक आपण वर, म्हणजे आपल्या वस्तीवर. चला आता पक्क वसू आलं ती, म्हणजे बराचसा टाईम होत आला आहे. तर रामदासच्या इथं झालं आहे लाकडा काढायचं काम. एक बारा होईल का इथं?
इकडे नाही होणार, पण इकडे बसायला.
अशी थोडी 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 इकून तिकून नाही का. तर चला आता या लाकडा वाळेल काढायचं काम चालू आहे.
आधीला काय लागत आहे? हो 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 हो.
काय लागत आहे आधी? काय लागत आहे?
खेकट.
खेकड लागते का?
हा.
<laughs> तर मित्रांनो, आधीला ना खेकड लागते. चला आणून देऊ का तुम्ही एखादी बारीक?
आहे का नाही गेल्या पार खाली मी.
बरं पाहतो मी.
हा हा.
हा खेकडी आहेत का नाही खा इकडे खाली मग.
पाणी आहे का आटलं?
पाणी आहे त्या काय त्या मित्रांनो, आमच्या वावराच्या हुशार आहे ना, पाणी राहत आहे बराच टाईम.
आहे का?
पण आता जातो मी. हा
हा बरं, पहा ना एखादी भेटली तर.
अजून मी आलो खेकड करून खेळाय तुला. लय बांध आहे मोठा इथं आणि इथं मोठी कपार आहे.
वजक वजक.
एकच आणला अजून. <laughs> तर आधीला खेकड लागते मित्रांनो खेळाय, बारीक खेकड. सापडती का नाही? चला आता आधीला खेकड आणण्यासाठी गेलोय.
वरून ते वरून एकही दिसेना मग.
बापा येतो इकडं धावा पक्की बरं का, पण मग या ह्या दगडा खाली पाहतो बरं इकडं.
हा हा.
नाही रे अजून इथे नाही खेकड.
खाली येऊ का?
दादा आले.
नाही ना बाबा, खेकड सापडत.
आले अशी.
सापडली का नाही?
सापडले बा, एक बारीकच पिलकू आहे.
हा ना.
हे बाय आधी खेकड, चिंबोरी खेकड आहे मस्त बारीकच. हा बागुरा होता ना इकडं, बागुरा होता इकडं, तो पाहिला होता ना. तर मित्रांनो सापडली एक आधीला खेकड. ए यावं जग त्या दगडा म्हणून चढांनी.
हा, इकडे पाणी आहे.
पाणी आहे एवढा काही नाही खोल, पण मग
अदुल्या.
आला ती त्या दगडा म्हणून पडायला
पडशील नाही.
त्या वजक आली का?
अय्या. आणि आलो.
आधी त्याला जी खेकड धरून दिली ती ना, ती खेकड त्यांना ह्या दावात घातली. कुठे गेली? सापडाव आता, सापडाव. गेली दावामध्ये. कुठे गेली? हा इकडे आली बरं का, तिकडे येईल पाय. आधी त्यांना खेकड दिले दावामध्ये घालून. हा बरीच लाकडं सापडले आहे ना.
हा मग 12 होईल ना एवढं.
12 होईल ना?
हा.
चाल चाल. आता त्या काय बरीच होती वाळली आणि त्याच्यामुळं मग त्या सापडल्या नाही तर मग असे अचानक काहीच नाही का?
अचानक कैची लाकडं सापडते.
हा नाही तर मग त्या एरच नेले असते कोणाही काढून ना.
हा मग आता रणी सगळा मोकळा झालाय.
तर मित्रांनो आता पाठीमागं खडक दिसतोय, बरीचशी दगडं आहेत पहा. आणि तिकडे एक छोटीशी कपार आहे. तर मग पावसाच्या वेळेस बराच वेळेस तिथं बिबट्या राहायचा, म्हणजे निवारा आहे ना थोडासा. चला ती कपार कशी आहे ती पण मी आपल्याला दाखवतो. एवढी काय मोठी नाही आहे, छोटीच आहे, पण मग निवारा चांगले आहे. चला आता आपण थेट जातो त्या कपारीपाशी, तुम्हाला दाखवतो ती बिबट्याची कपार छोटीशी. तर चला ती छोटीशी कपार मी आपल्याला दाखवणार आहे बिबट्याची. चला आता रस्त्यानं थोडीशी अडचण आहे. हा एक छोटासा कडे इडं या साईडनं, आणि त्या कड्याला साबराची झाडं पण भरपूर आहे. ती पहिली लय होती पण आता बरीचशी कमी झाल्या त्या. तर पहा मित्रांनो तिथं समोर कपार आहे ती. आता ह्या रस्त्यानं जायचे, इकडं काही एवढी अडचण नाही या रस्त्यानं. पण थोडासा असा म्हणजे चढता भाग आहे ना, दस दस म्हणतात त्याला नाही का मित्रांनो, दसानावर सर जायला लागत आहे. आणि छोटीशी कपार एरी, जास्त नाही आहे. आपण आता निघत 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 असा पुढं जाऊ. जर तिच्यात काही राहत असेल ना तर आपल्याला म्हणजे त्याचा म्हणजे असा आढळल का तिथं जागा एकदम अशी निखारेल राहते.
ते पहा, हा पहा मित्रांनो, ही कपार जी आहे ना त्या वरच्या साईडनं सुद्धा टपरे पहा वरच्या साईडनं, आणि खालून सुद्धा असा एकदम अशी म्हणजे अशी पेटीसारखी जागा आहे पहा, एकदम चौकोनी. आणि वर पाणी जर आलं ना तर लागत नाही. चला थोडा पुढं जाऊ आपण आणखीन, म्हणजे एवढी खोल नाही बरं का मित्रांनो, पण बसायला जागा चांगली आहे. तर पहा किती मस्त अशी चौकोनी जागा आहे पहा, आणि आतमध्ये बसायला जी जागा आहे निखारेली पहा एकदम. आता ही जी जागा निखारेली या अर्थी इथं काहीतरी बसत असणार. आपण चांगलं निरीक्षण करून पाहू पहा ह्या जागेचा नेमका इथं काय बसत असेल. तर उन्हाच्या वेळेस आहे ना किंवा जास्त ऊन राहते ना त्या टायमाला पाखरासुद्धा बसत असली इथं पहा, पाखरांची विष्ठा दिसते. आणि हे पहा वरतून सुद्धा किती अशी मस्त दगड आहे, असा म्हणजे खडकाचाच टपरे हा. आणि ही जागा एकदम अशी निखारेली पहा, म्हणजे याचा अर्थ फक्त पाचोळा पडेल झाडाचा, याचा अर्थ इथं कधीतरी म्हणजे असा निवाऱ्याला बिबट्या बसत असणार. तसं काही वाटत नाही आपल्या इथं, म्हणजे असं तिथं काही पाऊल खुणा वगैरे काही नाही. पण असो मित्रांनो, आता त्याची जागा आहे, रानचा प्राणी जो त्याचं जंगल आहे आणि त्याची जागा आहे. फक्त मी आपल्याला एक गंमत म्हणून दाखवली. असो चला आपल्या आता हळूहळू निघत जायचे आणि त्याची यायची जागा तिकून असणार, तिकून येणार असा त्या रस्त्यानं असा निघत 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 येणार आणि बरोबर इथं थांबणार. आणि आपले वावरांच्याच वरच्या साईडला म्हणजे ह्या अडचणीमध्ये ही जागा आहे. इकडे पहा हा टपरे पूर्ण पूर्ण असा खडकाचा टपरे हा. आणि काही कपारी एकदम मोठमोठ्या कपारी आहेत ती त्या पूर्ण त्या जंगलात आहेत तिकडं. चला आदित्य आणि त्याच्या आई भारा रचित आहे खाली, आपणही जाऊ खाली आता हळूहळू निघत निघत. झालं का भारा रचून? झाला ना? तर चला आता आदित्यच्या आईचा भारा रचून झालाय आणि बराचसा टाईम झालाय ना. सहज आपल्या मित्रांनी एक गंमत म्हणून म्हणलं चला दाखवू. अशा पद्धतीनं कसा राहता मित्रांनो हे बिबटे रानचं प्राणी कोल्हा म्हणा किंवा तरस म्हणा, म्हणजे ते काही तिथं फिक्स बिबट्याच राहतो असं काही नाही, तिथं तराससुद्धा राहू शकतो मित्रांनो, तरस आणि कोल्हासुद्धा राहू शकतोय. अशा या जागा आहेत त्या ठिकाणी पावसाच्या वेळेस किंवा आता थंडी भरपूर आहे आणि मग ह्या थंडीपासून बचाव व्हावा म्हणून थोडासा निवारा प्राणी पक्षी हे असं राहतात, कुठं झाडाच्या ढोलीत, कुठं अशा कड्या कपरीला राहण्याचा त्यांचा निवास आहे. आपला कसं आहे मित्रांनो, आपलं घर आहे, आपण घरात सुरक्षित राहतो का नाही, तसं त्याला पण सुरक्षित राहणं गरजेचं आहे ना.
चला, आता बराचसा टाईम होत चालेल ना. तर आता रामदाच्या आईचा पण मोठा बारा झाला आहे लाकडांचा, पहा. वर उचलले जाईल.
उरले.
लय मोठा झाला जाईल ना बारा?
हा, मग जायला.
हा, मी घेतला होता थोडासा, पण आता आधी ते आहे माहिती का ना.
आता आपल्या वजनची सवय आहे.
हा, चल वजव मग, जर झाला जर तर कुठं उतरू हा. तर पक्का मोठा बारा आहे पहा. हा चलो, हा चलो, आजू चालो. <laughs> आजू म्हणतोय चलो. आजू, तुला पाय चालायचे का? पाय मग चल मग. आधी ते चालाय पाय पाय बा त्याच्या आईच्या मागं. तर मग मित्रांनो, संध्याकाळच्या वेळी आलो होतो फिरत फिरत इकडं वावरांक. आपली वावरांच्या कडाला थोडीशी लाकडं होती ना वाळेल, मग ते न्यायला आलो होतो. चला, हा एक छोटासा व्हिडिओ एक आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब पण करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.